पहा मित्रांनो, कुठलाही पाढा तयार करा अगदी 10 सेकंदात. समजा आपल्याला 23 या संख्येचा पाढा तयार करायचा आहे, तर काय करायचं, फक्त या संख्येमध्ये 3 3 ॲड करत चालायचे. पहा, 3 2 6, 3 त्रिक 9, 3 चौक 12, 12 दोनाचा, जिथे हातचा असेल तिथे फक्त एक टिंब द्या. पुन्हा 2 अधिक 3 5, 5 अधिक 3 8, 8 अधिक 3, हातचा आला टिंब द्या, 1 अधिक 3 4, 4 अधिक 3 7, 7 अधिक 3 10, हातचा आला म्हणून टिंब द्या. पहा मित्रांनो, इकडे सुद्धा सेम बेरीज करत चालायची आहे. 2 आणि 2 4, 4 आणि 2 6, 6 आणि 2 8 आणि हातचा आलेला 1 म्हणून 9, 9 2 11, 11 2 13, 13 अधिक 2 15, परंतु हातचा आलेला 1 आहे म्हणून 16, 16 2 18, 18 2 20 आणि 20 आणि 2 22, हातचा आलेला 1 23. पहा मित्रांनो, विदिन 10 सेकंदाच्या आत आपला पाढा तयार झालेला आहे. आता अशाच प्रकारे तुम्ही 24चा पाढा तयार करा आणि मला सांगा.